महाराष्ट्रातील शेतकरी सध्या निसर्गाच्या प्रकोपाशी झुंज देत आहेत. सप्टेंबर 2025 मधील मुसळधार पावसानं मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम Maharashtra सह उत्तर Maharashtra त लाखो हेक्टर शेती ही उद्ध्वस्त झाली. कापूस, सोयाबीन, तूर आणि उडीद पिकांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान देखील झालं आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान कोट्यवधी रुपयांत मोजले जात आहे. अशा संकट काळात महायुती सरकारमधील आमदार, मंत्री आणि खासदार अशा अनेकांनी एका महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दान करण्याची घोषणा देखील केली आहे. शिंदे सेना, भाजप आणि Ajit pawar गटातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर महायुती नेत्यांनी हे आश्वासन दिलेलं असून ते आता शेतकऱ्यांना या माध्यमातून आपल्या एका पगाराच्या माध्यमातून मदत करणार आहेत. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी तर 6 महिन्यांचा पगार देण्याची देखील घोषणा केलेली आहे. ही चांगली बाब आहे, याची दखल ही घेतली गेली पाहिजे. मात्र ही राजकीय नाट्यमयता आहे की शेतकऱ्यांसाठी खरी मदत? निवडणुकीपूर्वी माझी लाडकी बहीण योजना ती आहे, त्याचे निकष नसताना देखील ती मंजूर झाली. मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आश्वासनाचं काय झालं? आमदारांना मिळणाऱ्या भव्य सुविधा आणि शेतकऱ्यांना मिळणारी अपुरी मदत यांतील तफावत ही शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण करत आहे. याच पार्श्वभूमीवरती राज्यातील आमदारांना आत्मचिंतन करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. शेतकऱ्यांनी karjmafi करण्याची आणि पीडितांना मदत करण्याची, ओला दुष्काळ जाहीर करण्याची हीच खरी वेळ आहे. सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यात 2 लाख हेक्टर एवढी शेती ही नष्ट झाली आहे, खंगाळून गेली आहे. ज्यात Beed जिल्ह्यात 5.94 लाख एकरांचं यामध्ये समावेश आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात नद्या फुटल्या आहेत, अनेकांचं पुरामध्ये नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, अनेकांची जनावरं यामध्ये वाहून गेलेली आहेत, तर अनेकांचा मृत्यू देखील झाला आहे. सुमारे 750 घरांचं यात नुकसान झालं आहे, 186 पशुधन गमावलं आहे आणि 9 लोकांचा यात मृत्यू देखील झाला आहे. 2 शेतकऱ्यांनी तर आत्महत्या देखील केलेल्या आहेत. पश्चिम Maharashtra त पुणे जिल्ह्यात 273 हेक्टर एवढी शेतीचं नुकसान झालं आहे. सरकारनं 31.54 लाख शेतकऱ्यांसाठी सुमारे 2215 कोटी रुपयांची मदत देखील जाहीर केलेली असली तरी देखील पंचनामे आणि निकषांच्या जाळ्यात शेतकरी हे अडकलेले आहेत. एका हेक्टर कापसाचे नुकसान अंदाजित 50,000 रुपयांपर्यंत असताना देखील भरपाईसाठी काही प्रमाणात शेतकऱ्यांना वाट पाहावी लागत आहे. राहुल गांधींसारख्या नेत्यांनी देखील केंद्र सरकारकडे तत्काळ मदत मागितलेली असून NDRFमधून जी काही आहे ते मदत करण्यासाठी सूचना देखील केलेल्या आहेत. विरोधकांनी कर्जमाफीची मागणी जोरकसपणे लावून धरलेली आहे, पण याच पार्श्वभूमीवरती आमदारांचा 1 महिन्याचा पगार हा उपाय शेतकऱ्यांसाठी तात्पुरता आणि अपुरा देखील वाटतो आहे.
कारण शिवसेना शिंदे गटाने शेतकऱ्यांना मदत म्हणून ज्या किट दिल्या दरम्यानच्या कालावधीत, मात्र त्यात देखील राजकीय प्रचार केलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यावरती स्टिकर चिकटवून मदतीचा एक प्रकारे आपण प्रचार देखील या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. म्हणजेच राजकीय फायदा त्यातून पाहिलेला आहे. सत्ताधारी आणि विरोधी आमदार, खासदार, मंत्री या सर्वांचं शेतकऱ्यांच्या बांधावर जात त्या ठिकाणची पाहणी देखील त्यांनी केली. मात्र आश्वासनांशिवाय शेतकऱ्यांच्या हातात सध्या काहीच पडताना दिसत नाहीये. सरकारनं घोषित केलेल्या मदत ही तुटपुंजी एवढीच आहे. रस्त्यावरूनच शेतकऱ्यांचा शेतीचा पंचनामा काही ठिकाणी होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. नेमकं हे राज्य शेतकऱ्यांचं आहे का, असा सवाल देखील उपस्थित होतो आहे. निवडणुकीपूर्वी म्हणजेच ऑगस्ट 2024मध्ये लॉन्च झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची एक प्रकारे त्यावेळेला मंजुरी देखील नव्हती, कुठल्याही प्रकारे निकष देखील लावलेले नसताना ती मंजूर झाली. त्यानंतर 2.52 कोटी लाभार्थ्यांना मासिक 1500 रुपये देण्याचं आश्वासन होतं आणि ते तत्काळ सुरू देखील झालं. मात्र त्यात काही ठिकाणी त्या वगळल्या देखील गेल्या. आता 26 लाख लाभार्थी अयोग्य असल्याचं यामध्ये उघड झालं असून eKYC सक्तीचं करण्यात आलेलं आहे. म्हणजेच तेथे देखील लाडक्या बहिणींना फसवलं आहे. 2 महिन्यात KYC न केल्यास त्यांना जो लाभ मिळत होता 1500 रुपयाचा, तो लाभ मिळणार नाही, तो थांबला जाणार आहे आणि काही ठिकाणी परतफेडीची सक्ती देखील सुरू आहे. ही योजना महिलांसाठी चांगली असली तरी देखील निवडणूक आचारसंहितेच्या काळात निकष नसताना मंजूर झाल्याने राजकीय फायद्याचा यात वारंवार आरोप होतो आहे आणि तसा संशय तो खऱ्या अर्थानं खरा ठरताना कुठेतरी दिसत आहे. त्याचनंतर पाहिलं तर त्याच काळात महागाई देखील वाढवली गेली. तर दुसरीकडं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन ह्याच 2024च्या निवडणूक घोषणापत्रात त्यावेळच्या महायुती सरकारनं महायुतीने दिलेलं होतं, ते देखील अद्याप प्रलंबित आहे. महायुती सरकारनं सर्व आश्वासनं पूर्ण करू असं देखील म्हटलं असलं तरी देखील उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी कर्जमाफीचं आश्वासन नाकारलेलं नाही. पण केंद्राकडून 23,000 कोटी रुपयांची मदत ही मागितली जात असून केवळ यामध्ये पीडित शेतकऱ्यांसाठी मर्यादित कर्जमाफीचा विचार होऊ शकतो असं देखील काही संकेत आहेत. तसं म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरे गटाने तर दिवाळीपूर्वी कर्जमाफीची मागणी केली असली तरी देखील सरकारकडून ठोस अशी पावलं उचललेली गेलेले नाही आहेत. हे दुसरेही धोरण शेतकऱ्यांमध्ये राग निर्माण करत आहे. महिलांसाठी तत्काळ मदत आणि शेतकऱ्यांसाठी विलंब का? आता निवडणुका नाहीत म्हणून सरकार निर्णय घेत नाही का, असा प्रश्न देखील अनेकांनी उपस्थित होत आहे. Maharashtra तील आमदारांना मासिक पगार हा 1.60 लाखांपासून 1.82 लाखांपर्यंत मिळतो आहे, ज्यात महागाई भत्ता हा 51,016 रुपये अंदाजित आणि घटनात्मक भत्ता देखील त्यामध्ये समाविष्ट आहे. एकूणच महिन्याला 2.5 लाख ते 3 लाखांपर्यंत कमाई या आमदारांची होते. याशिवाय मुंबई किंवा नागपूरमध्ये मोफत निवास, अधिकृत वाहन आणि चालक, प्रवास भत्ता म्हणजेच हवाई किंवा रेल्वे भत्ता, त्यासाठीचं तिकीट व्यवस्था, वैद्यकीय खर्च, टेलिफोन सुविधा आणि पेन्शनसारखे लाभ देखील यामध्ये आमदारांना मिळत असतात. मंत्र्यांसाठी तर ते हे अधिक प्रमाणाचे लाभ असतात. त्यामध्ये 3.40 लाखांपर्यंत त्यांचा पगार असतो आणि वाहन खरेदीवरती त्यांना सवलती देखील असतात. सरकार आमदारांच्या गाडीवरील व्याज भरतं, पण शेतकऱ्यांच्या मोटरसायकलचा हप्ता थकला तर बँका देखील गाडी जप्त करतात. सरकारनं शेतकऱ्यांसाठी तत्काळ कर्जमाफी आणि पीक विमा दाव्यांची जी काही आहे ती त्वरित मंजुरी आणि दीर्घकालीन शेती धोरणांची गरज तेवढीच गरजेची आहे. महायुती सरकारनं म्हणजेच devendra fadnavis यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्याकडे पत्राद्वारे राज्यात दुष्काळ जाहीर करून विशेष अशा पॅकेजची NDRFच्या थ्रू जी आहे ती मागणी पूर्ण करण्याची त्यांना मागणी केलेली आहे. विरोधकांच्या मागणीनुसार दिवाळीपूर्वीच karjmafi जाहीर करावी असं देखील आणि त्यानंतर आमदारांना आपल्या सुविधांचा विचार करून शेतकऱ्यांच्या वेदनेची जाणीव होईल का, अन्यथा हा पगार शेतकऱ्यांना दिला आहे तो केवळ निवडणुकीचा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी केलेला एक ड्रामा, नाटक ठरणार आहे. त्याचबरोबर त्यांचा राजकीय हेतू आहे का हे देखील त्यातून स्पष्ट होणार आहे. Maharashtra च्या शेती अर्थव्यवस्थेसाठी राजकारण्यांना खरी जबाबदारी घ्यावी लागणार आहे, अन्यथा शेतकऱ्यांचा असंतोष आंदोलनात रूपांतरित होऊ शकतो आणि येत्या काळात त्यांचे परिणाम देखील हे महायुती सरकारला भोगावे लागू शकतात. एकूणच राज्यातील ज्या कोणत्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि त्याचबरोबर karjmafi देखील व्हावी हीच एक आशा आहे सरकारकडून. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.